मराठवाड्यात महापुराने होत्याचं नव्हतं झालंय. पुरामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडलेत. घरात सगळीकडे चिखल साचलाय, अन्नधान्याला कोंब फुटलेत. सर्वसामान्य नागरिकांना चार भिंतींचा आधार असणारं घरच वाहून गेलंय. त्यामुळे राहायचं कुठे असा प्रश्न नागरिकांना पडलाय.
छाता भरून येते बोलतानी, छाता भरून येते हो, छाता भरून. एवढा मोठा खर्च लावला पण रुपया नाही. शासन शासन काय झोप घेऊ लागला काय? फक्त तुळशी अधिकारी नाही, काही नाही. अहो मराची पायी आली, मराची पायी, फाशी घ्यायची पायी आहे फाशी. मला सांगा, या यान जर नाही दिला पैसा आडला शेतकऱ्याला तर शेतकरी नाही मरणार का? एवढं मोठं हे असून तरी शासनाला जाग नाही राजा. कोणीच नाही आला ना आतापर्यंत शेतात.
आम्हाला पैसे नाही लागत साहेब, आम्हाला भाऊ, आम्हाला फक्त घर लागते. आम्हाला पैसे चार रूम ऐवजी आम्हाला दोनच द्या, फक्त घर द्या आम्हाला. आता राहिलंच नाही.
नव्वद टक्के नुकसान झालेले आहे. जवळपास सत्तावीस ऑगस्ट पासून ते आज रोजीपर्यंत एक महिना कंटिन्यू पाण्याखाली आहे शेत. जवळपास एक ते दोन हजार एकर जमीन उजेड शिवारातली पूर्ण पाण्याखाली आहे.
आपण
इथं आता काय करावं तेच काही कळलं.
लढू आपण, लढू.
इतकी परिस्थिती अवघड झाली की घरी राहावं का शेतात बघावं, शेतात बघावं तर हे पाणी परिस्थिती अशी आणि सगळी शेतीमध्ये पाणीच पाणी. आकाश
सरकारपर्यंत
हा तेवढं केलं तर फार बरं होईल आणि आम्हाला थोडंफार मदत व्हावी, चांगली मदत व्हावी. आता काही काहीच राहणार नाही, पिकच येणार नाही.
रात्रीच्या बारा वाजल्यापासून पाणी काढून राहिलो आम्ही. खूप लगे अशी जागी शिलगी आम्हाला झोपा नाही, काय नाही, खायला सुद्धा काही नाही.
आता शाळेत जा- जायला होते, दप्तर ते वाहून गेलं. वया पे वया पे जागेवर भिजले. आता शाळेत जायचा टाइम झालेला होता, म्हणून शाळा बुडली. ते दप्तर वया वाहून गेले. ते जे आत्ताच जेवण आले. मला आता चहा पिली नाही आणि बिस्किट खाल्ली नाही.
माझा मुलगा दप्तर वाहून दप्तर भिजून गेलं म्हणून शाळेत सुद्धा गेला नाही. मग कुठं काय घेऊन जाऊ म्हणे मी शाळेत, अशी अवस्था आमची झालेली आहे. पण तरी पण एवढं हे करून प्रशासनाचं अजून कोणी पाहायला आलं नाही आमच्याकडं.
जेवणाची काहीच व्यवस्था नव्हती, झोप नाही रात्रभर. आता पण बारा वाजले, अजून काही आमच्या पोटात काहीच नाही. आता देवालाच तरी काही म्हणावं म्हणून देवालाच तरी काही मागण्यासाठी देवाची पूजा करत बसली होती.
खायची सोय नाही मग खायची कोणी नाही म्हणा, काय करावं, काय नाही म्हणा.
सध्या तर एवढी बिकट परिस्थिती आहे गाववाल्याची. आमच्या गाववाल्याची म्हणण्यापेक्षा गाव शेजारी जेवढ्याचं पाणी पाणी शेतात गेले तेवढ्याचं पूर्ण नुकसान आहे, टोटली नुकसान आहे. तर शासनाकडून भरभराटून मदत व्हावी अशी आमची विनंती, कळकळीची विनंती. नाहीतर आम्हाला पर्याय दुसरा नाही, फाशी घेऊन मेल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
इतकी भयानक परिस्थिती कधीच येणार नाही आणि आली नाही आणि येऊ नये कोणावरच. स- मायबाप सरकारने थोडी जर मदत केली तर शेतकरी वाचेल, शेतकरी वाचला तर बाकीच्या गोष्टी होत्याला. आणि क- इतके काही भयानक परिस्थिती सांगायसारखीच राहिली नाही. माझी
आठ हजार एन डी आर एफ निकषानुसार ही न पुरणारी आहे. एक एकरला सुद्धा हे पैसे काढण्याचा खर्च सुद्धा निघणार नाही. त्याच्यामुळं तेरा हजार आठशे रुपयाचा निकष होता सुरुवातीचा अगोदरचा, तर त्या निकषाच्या पुढे जाऊन सरकारने शेतकऱ्याला भरीव मदत केली तर शेतकरी उभा टाक, नाहीतर
तर पुढलं सरकारनं आम्हाला पेरणीसाठी किंवा अनेक ते दुरुस्त करण्यासाठी अनुदान दिलं तर बरं होईल. आणि ते झालं तर मग काहीतर शेतकरी वाचू शकतो, नाही तर आम्हाला विष प्राशन करून किंवा फाशी करून मरण्याशिवाय इलाज नाही.
एका रात्रीमध्ये एवढा पूर आला. या ठिकाणी बजरंगवाडी परिसरामध्ये, बजरंगवाडी असेल, पुणतांबा पंचक्रोशी असेल, या भागामध्ये हजारो एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यात आपल्या असणाऱ्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज एका.